हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि खुसखुशीत अशी कांद्याच्या पातीची वडी. हे पहा, कांद्याच्या पातीची वडी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती 3 पाण्याने धुवून घेतली आहे आणि एकदम हे चिरून घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे. एक वाटी घेतली आहे, एक वाटी बेसन घेतलं आहे, बेसनचं पीठ, अर्धा वाटी तांदूळाचं पीठ, आलं लसूण मिरचीची वाटण घेतलं आहे एक चमचा, एक चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला, एक चमचा तीळ, पाव चमचा जिरे घेतले आहे, पाव चमचा ओवा आणि अर्धी वाटी कोथिंबीर. हे पहा, एका भांड्यामध्ये कांद्याची पात घालून घेऊया आणि छोटे छोटे कांदे असतात ते पण एकदम हे करून घ्यायचे, चिरून घ्यायचे. खूप छान होते ही वडी. हे सुके मसाले सर्व बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. एकजीव करून घ्यायचं मस्तपैकी. आणि तांदूळाचं पीठ घालून घेऊया. सुके मसाले आणि हे घातल्यावर, मीठ घातल्यावर कांद्याच्या पातीला पाणी सुटतं, म्हणून तांदूळाचं पीठ आणि बेसन घालून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. अर्धी वाटी घेतलं होतं मी तांदूळाचं पीठ आणि एक वाटी बेसन घेतलं होतं. बेसन मला अर्धा वाटी लागलं. थोडंसं पाणी घेऊया शिंपडून, कोरडं कोरडं झालं ना म्हणून थोडंसं पाणी घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. मस्तपैकी छानपैकी एकदम हे करायचं, गोळा करायचा.
तांदळाच्या पिठामुळे ते खुसखुशीत होतं आणि आपली वडी मस्त खूप छान होते. आणि थोडंसं पीठ घेतलं मी बेसनचं आणि थोडंसं पाणी, खूप पाणी घालायचं नाही. आता त्याचा एकदा हे करायचा, गोळा करायचा. हा पहा, मस्त छानपैकी आमचा गोळा करून तयार झाला आहे. आता तो 5 मिनटं किंवा 10 मिनटं ठेवूया. हे पहा, आपले 5 मिनटं झाली आहे. आता आपल्या हाताला तेल लावून घ्यायचं आणि कांद्याच्या पातीचे वडी आपण करून घ्यायची. आपल्याला पाहिजे तेवढी करून घ्यायची, छोटी मोठी अशी करून घ्यायची. हे पहा, आता मी सर्व करून घेते. हे पहा, सर्व करून झाले आहेत, छानपैकी झाले आहेत. मी एकदम छोटे नाही केले, मोठेच केले आहेत. छानपैकी आपला पॅन गरम झाला आहे, त्याच्यावर मी तेल घालून घेतलं आहे. एकदम आरामात घालून करायचे घ्यायचे आणि खरपूस भाजून घ्यायचे, खूप छान होतात. आरामात घालून घ्यायचे. फास्ट गॅस नाही करायचा, अजिबात फास्ट नाही गॅस करायचा. मंद गॅसवर तळून घ्यायचे. हे पहा, वा मस्त छानपैकी खरपूस भाजले आहे, खूप छान छान झाले आहे आपले कांद्याच्या पातीची वडी. फास्ट अजिबात गॅस करायचा नाही, स्लो गॅसवरच एकदम करायचं, भाजून घ्यायचे. हे पहा, मस्त छान खरपूस तळले आहेत, मस्तच झाले आहेत, खूप छान दिसत आहे. खायला पण खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आपल्या कांद्याच्या पातीची वडी. ही पहा, आतून पहा, मस्त शिजली आहे, मस्त खुसखुशीत झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह.